राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज विजयदशमीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आपल्या मनातला वाईट रावण जळावा, दुसऱ्याच्या मुलींच्याकडे स्त्रियांच्याकडे बघण्याची दृष्टी बदलावी. एवढं झालं ना तर लय झालं, गुन्हेगारी ऑटोमॅटिक कमी होईल. काम, क्रोध, मोह, मद, मत्सर या सगळ्यांना जाळात आपण आज टाकून टाकू, जाळून टाकू. कारण आता प्रचंड जातीवाद वाढला आहे. एकाच जातीतले लोक आहेत, एकाच धर्मातले लोक आहेत, सगळे हिंदूच आहेत, पण जे 18 पगड जाती म्हणतो हे सगळे एकमेकाकडे संशयाने तिरस्काराने अशा बघतात. हां, ते ते कमी हो आणि ह्यांचा जेवढा जातीवाद वाढन तेवढे ठराविक लोक सत्तेत कायम राहतील याची खात्री मला आहे. तुम्हाला त्याची बुद्धी हो कमीत कमी. आजची जी घटना आहे ही छत्रपती संभाजीनगर म्हणजे वैजापूर नावाचा तालुका आहे. वैजापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली खंडाळा नावाचं गाव आहे. राजेश बागवे, संगीता बागवे. आता राजेश बागवे आणि संगीता बागवे ही दोघं नवरा बायको. त्यांना सार्थक नावाचा मुलगा आहे. राजेश कामानिमित्त बाहेर, सार्थक सहावीला, एकच मुलगा होता. आता ही संगीताबाई काय करायची की नवऱ्याला प्रपंचात 4 रुपये कमावत आपली पण मदत पाहिजे ह्या हेतूने तिने घरात ब्लाऊज शिवायची. चांगला धंदा आहे. बायांनी घरी काही काय ना प्रपंचात, आणि बायांना एक नाद असतो, काय असं माहिती आहे का, 6 महिने झालं, वर्ष झालं की त्यांना काहीतरी किडूक मिडूक करायचं असतं. किडूक मिडूक म्हणजे बाया माझं हे दागिना कांडाला याला जोड दांडा बसून घेते, बाया हिलही जुनं झाले काळं पडलं याच्यात थोडी भर टाकते, अजून नवीन घेते. तिला 56 प्रकारचे दागिने असतात, तिला ती आवड असते. आणि स्त्रियांना नटणं मुरडणं किंवा दाग करणं आता तेही सोपं होऊन गेलं नाही. 1,09,000 रुपये 10 ग्रॅम म्हणजे 1 तोळ्याचा रेट झाला आहे आता, कारणावरून GST वेगळीच, असा विषय. चार आपलं कमीत कमी आपण तरी लग्न कार्यात कुठे गेलो तर जरा चांगलं दिसू म्हणून तिने करते म्हणले. ही 4 कोंबड्या पाळल्या, 10-15 कोंबड्या, ही ती शिवायची ब्लाऊज. गरिबीचा प्रपंच, गरिबीच्या प्रपंचाला लय लागतं, करावं तेवढं कमीच आहे. नवरा राजेश कामाव, तो सेंटरिंगचं काम करायचा मिस्त्रीच्या हाताखाली, पण हुशार होता. 1000-1200 रोज पडायचा. याचं कारण म्हणजे तो स्वतः विटोविट रस्ते यायची, ती नुसतं बिगारी नव्हता. विटोविट रस्ता आली पाहिजे, प्लॅस्टर आलं पाहिजे, त्याला पगार मिळतो. तो यायचा घरी, मुलगा शाळेत, सगळं कसं व्यवस्थित चाललं होतं.
आता माणूस असा प्राणी आहे, तुम्हाला सांगतो की जी सरळ चालले त्याचं वांगलं, चांगल्याचं वांगलं कसं होईल हे सगळं त्याच्या बुद्धी, तुम्ही काय विचार करता त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही कसं, तुमची विचार क्षमता काय आहे? हा, एक बाई जर नवऱ्याशी प्रामाणिक राहील, नवरा जर बाईची प्रामाणिक राहिला तर पुढं मॅटर होतच नाहीत. मी सांगतो नाही होत. पण याला मरणाची वळवळ, तिला वळवळ, कधी कोणा वळवळ होईन आणि कधी कोण गोत्यात जाईन, चिखलात गाडी खसन सांगता येत नाही. सगळं कसं व्यवस्थित चाललंय असताना शिवा काय करायची, ती पिल्ले काय याच्यात गाडीत, हे गाडी ती पिल्लं कशी येतात, रेडीमेड पिल्लं कोंबड्याची, ती असतात RRची किंवा कावेरीची, वेगवेगळ्या जातीची, गावरान नसतात. थोडं खायला घातलं त्यांना, थोडं जपलं की चांगले होत्यात. मग हिने काय केलं की पेताड खाताड प्रत्येक गावात येत आज, त्यांची जीभ अशी वळवळ करते रविवार उजाडला की पार्टी करायची. काही शिक्षक मंडळी त्यांना 50-50, 60-60 हजार पगार असतो. हे म्हणतात आपण आज कोंबडीची पार्टी करू, कोंबडी विकत घेऊ, गावरान कोंबडी घेऊ, कारण पांढरं मटण, पांढऱ्या त्या कोंबड्याचं काय कोण लय लोक खात नाहीत आता, जे हुशार आहेत त्यांनी बऱ्याच जणांनी सोडून दिलं. मग विचारपूस म्हणले मागणी तिथं पुरवठा, आपण कोंबड्या का 5-25 घेतल्या पाळल्या, हे काय लय गावरान 500च्या कमी मिळत नाही, 400च्या कमी मिळत नाही. तुम्हाला सांगतो आमच्याकडे 400 रुपयाला गावरान कोंबडी प्युअर, पण RR बिरार हे 50 रुपये कमी, 350ला मिळतात. चांगले बा, हीच करू आपण. थोडी फेमस झाली, बायांच्यात फेमस होतीच का, तर ब्लाऊज चांगली शिवायची. हा, आमचे एक मित्र आहेत छत्रपती संभाजीनगरचे, त्यांची मंडळी ब्लाऊज शिवते, पण ते ब्लाऊज आहेत ना, मी तिथं त्यांचं रेट पाहिलं कसं काय, तर मग चट पडलो मी. 18,000, 16,000, 19,000पर्यंत ब्लाऊज. तुम्हाला वाटतं खोटं आहे, मला खोटं वाटलं आधी. 19,000पर्यंत एका ब्लाऊजची किंमत होती. श्रीमंताच्या बाया तेवढं 19,000चा ब्लाऊज घालतात नुसत्या जम्फर. आणि म्हणलं काय बुवा याला, तर ती एम्ब्रॉयडिंग म्हणतात त्याला, मग त्याच्यावर अशी कुशल अशी हाताने नक्षीकाम केलं जातं. ते खडे त्यातले ते ते मागाचे असतात बरं. हा, 18,000पर्यंत किंमत आहे. चांगले बाई. हा, आपलं कसं आहे, 40-50 रुपयाचा ब्लाऊज आणायचा, शिवायचा 50-100 देऊन, ही गरिबाचा असं असतं. पण ती 18,000पर्यंत, 12,000पासून येत. किंवा लग्न आहे, लग्नाचे 4-5 ब्लाऊज दिले 5-5, 7-7 हजाराचे, जे लग्नाचा जो मेन ब्लाऊज आहे तो 15,000पर्यंत, असं पण आहे बघा. म्हणजे जिथं व्यवसाय आहे तिथं व्यवसाय गरिबांनी शोधला पाहिजे. श्रीमंताकडचा पैसा तुमच्याकडे कसा येईल ह्याचं डोकं लावलं पाहिजे. त्यांना काय सुविधा पुरवतात ना ते पुरवल्या पाहिजे, तर तुम्ही पैसे दिलं करा भाऊ फक्त. हा, याला म्हणायचं व्यवसाय. हा, आता नुसते शेती माणूस जगू शकत नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे. शेती करणं हे प्रचंड महागाचं होऊन बसलंय.
आधी पेरायचं, सगळ्याची मडी मुस काढायची, बियाण्यावाल्याची मुस काढायची, ट्रॅक्टरवाल्याची मुस काढायची, लेबर लावायचं, सगळं जाऊन पार खुरपणीवाले पंपावाले 100 सगळ्या लोकांना कोणी रुपया थांबत नाही आजकाल, उदारता अजिबात नाही. 60-60 70-70 हजार रुपये एकरी कांद्याला खर्च करायचा, कपाशीला खर्च करायचा आणि शेवट पावसाने जायचं, त्याच्यातून वाचलं काढलंच बुवा इचून बायांनी तर ती व्यापारी बाजार पाडित्यात. सोयाबीन 10-15 वर्षापूर्वी होतं तीच रेट आज बी येत. ध्यानात ठेवा, तुमच्या 3 पिढ्या सुधरू शकत नाही नुसतं तुम्ही शेतीवर डिपेंड राहिला, 3 पिढ्या सुधरूच शकत नाहीत, मला खात्री आहे. करा अजून शेती, शेतीमध्ये हायटेक शेती केली तर परवडणार आहे, ध्यानात ठेवा. बाजारचा मार्केट अंदाज मार्क कधी काय, आता किती पाऊस झालाय, अजून महिन्याने बघा सगळा भाजीपाला मारण्याचा माग होईल का, जातो भाजीपाला जातो पावसाने, त्याच्या मंदीच्या मागं तेजी असते, लक्षात ठेवा शेतकऱ्यांनी. हा, ह्या घटनेमध्ये शिबाईनी कोंबडी काय सुरू केली, फेमस झाली. तर त्या गावात एक गावटाग्या होता. गावटाग्या हा प्रकार प्रत्येक गावात आज बी आहे. तुमच्या गावात कोण येत फक्त डोक्यात ठेवा, सांगू नका. गावटाग्या अशी माणसं असतात, बगळ्यावानी पांढरे कपडे घालायची, कडक टोपी घालायची, गाडी असन चारचाकी असन, गावात यायचं चौकात यायचं, लोकांचा चहा प्यायचा, स्वतः खर्च करायचा नाही, नुसता मोठ्यापणा. त्याकडे कुठलं तरी माजी सरपंच असतो, सोसायटीचा सदस्य असतो, एखाद्या नेत्याच्या बगलं बगल्याला पाळणार, नेत्याची गाडी आली की पटकून या ना बसा ना चला, लई असतात असली वाटीन चला चला नुसतं लावू लावा, अशी लोक असतात. ही कधी या नेत्याचं म्हणलं की लांब तुटा जाऊन बघायचं बुवा, इकडं वाटी घेऊन कोण कोणीच बुवा आपल्या गावातली ते नेत्याच्या पुढं पुढं, ह्याच्या पाठीमागं एक राजकारण असतं पैशाचं, ध्यानात ठेवा. काय नाही केलं नेत्याच्या पुढं पुढं केलं तर तो मतदानच्या दिवशी असायच्या आदल्या दिवशी पेट्या पाठवतो, ध्यानात ठेवा, बंडल पाठवतो, ए बा तुला ही 5-50 घे आणि एवढं 2-4 लाख वाट बघतो. बाई बरेचसे दडपत्यात काय नाही तर ते दडपून हाटीला बिटीला टाकल्यात. हा, कधी या शिरूरपासून चौफल्यापर्यंत त्या रोडला किती लोकांनी हाटीला टाकल्यात माल चाफून. हा, ही आतली दुनिया आहे, तुम्हाला कळायची नाही. लय हुशार लोक आहेत, काय काय लय हुशार. ती गावटा घ्या, ह्याच्यात हिथं सुद्धा एक गावठा साहेबराव पवार हा गावटा घ्या. ते आल्टो गाडी हिंडायचं, कोणाची बांधणं कोणाचं काय, त्याच्याकडे यायचं मिटवायला. मग तो म्हणायचा, ए तो अमक्या तमक्याने माझ्या अंगणात पाणी टाकते बघा, ती माझा बांध करू ते बघ, ती आईला ती जास्त वाळवाळ करते, काम कर.
तू तक्रार दे, पोलीस स्टेशनला जा. काय एक दोन झाले कवर माणूस हे करणार, मी तुझ्या बाजूने, तुझा तक्रार दे. ती तक्रार द्यायला लावणार, दुसरा येणार, ते साहेबराव बघा ना त्यांनी तक्रार दिली माझ्या विरुद्ध पोलीस स्टेशनला, का तक्रार दिली राव, असंच केलं. हा थोडं परत लहान लेकराने पाणी टाकलं तरी एवढ्या किरकोळ गोष्टी शिवाय दिल्या राव, मला तक्रार दिली. आईला ती जरा पेसळ्यावणीच करते बा, याला म्हणतात पुढारी ध्यानात ठेवा, तिकडे गोड इकडे गोड. ती काय असेल मी बघू, तू क्रॉस कंप्लेंट दे जा, मी येतो मागून, तू जा. तिथे गेलं ना साहेबांना मानणार, साहेब तुम्ही न्यार राहा, मी बरोबर करतो. हे कशाला ज्याचं चुकलंय त्यालाच म्हणा, कशाला तो पाणी फेकतो, परत तुमचं ऐकायला आलं पाहिजे असं तसं, त्याला डोळे जिम मिचकावणार, ती आपलं गप असणार. हा शान असताना आता आयुष्यात कधी कोर्टाची, पोलीस स्टेशनची, वकिलाची गाठ नाही पडली पाहिजे तुमची, ध्यानात ठेवा. आणि हॉस्पिटलची तर अजिबात नाही पडली पाहिजे, अख्खी जन्म जाईन तुमचा फेडण्यात यांच. ही कुणाची नाहीत, हा ही कुणाची नाहीत. दोन पावलं मागं सारखा बुवा, म्हणजे चांगली चार माणसं घ्या, समजून सांगा, त्याच्यासारखा बेस्ट पर्याय नाही, पण ही असली वानगडी नकोच. ते त्याला सांगितलं बाबा, म्हणला इकडे त्याच्यावर तक्रार केली, त्या जो आधी तक्रार करतो त्याला किंमत अशी ध्यानात ठेवा, ज्याच्यावर केली त्याला बोल इकडे सगळ्या इकडे डिग्याने तक्रार केली, साहेब तर काय ऐका ना भाऊ, थोडं वटे भरां करावं लागल, कशाला तालुक्याच्या ठिकाणी गेलं ना बरोबर दिसतं का ती टाकते तुला 2-3 दिवस आत आम करतो बेदरून त्याच्यात बरं का, कलम बसते असाच कलम बसते, ते ऐका ना साहेब असतंच, 10 तरी बघ कसं एवढं होत्याच, हा मग 4-5 मध्ये नाही होत, 4-5 मध्ये मग जा आतमध्ये, त्याला 10 तरी बघ त्याला काय, अहो जाऊ दे आता काय आहे ते बरं बघू त्याला आपण नंतर, त्याच्याकडून 10 घ्यायचं, 2-3 हजार खिशात घालायचं, 7 पोलिसाला द्यायचं, ओके आले. एवढंच नाही, ज्यांनी तक्रार दिली 1000-2000 दे साहेबाला, जरा दम देऊन एखादी काठी नाही सांगतो, दिलं 2000 की 2 वावलेच याला, 1000 रे काठी त्याला समाधान, 2000 केले पण माझंच मोठं, याच्यातच आपली लोक गेली तुम्हाला सांगतो. हा ही सिस्टीम आहे. ही अशा प्रकारचा हा साहेबराव पवार, त्या साहेबराव पवारनी हिरली बाबा ती काटकुळी दिसायला देखणी आणि पोरग एक ती सहावीला होतं ती आयला म्हणला. आणि ते टॅग्यांचं असंच असतं, गाव टॅग्यांचं 2-4 बाया ती कार्यक्रम राबवितातच गावात शक्यतो. हा घरात त्यांना झिरो किंमत असते, फक्त बाहेर कडक कपडे, चहान, असं रोबाबात बोलणं, दादागिरीत बोलणं, आणि माझी वर ओळख, माझी पोलिटिशियनला ओळख, माझी आमदाराशी ओळख, माझी <coughs> ट्रॅक्टरच्या टायरमध्ये घालून हाणली पाहिजे यांना, यांच्या टिरी वाढवल्या पाहिजे. तुम्हाला सांगतो, प्रत्येक गावात असे गावट्यागे आहेत. ह्या गावट्याग्यानी ती बाई हिरली, आयला म्हणला जायचं तर हाय जू आकडा तर टाकायचा, कसा टाकावा. गेला बा रायवार गाठून गेला, म्हणला संगीता बाई आहे की घरी? म्हणले आहे की. हा बागळ्यावानीच गाडी बिडी गुठून असत्याची टाकाटक.
म्हणला ये की कोंबडी, आता कोंबडी बघायची होती. आहे की बाई, हो 350ला. 350 काय काय परवडते 350मध्ये, 50 जास्त घ्या. हां, असं आहे का आपली माणसं आहे का लांबची माणसं आहे का ही ती? बाईला बरं वाटलं 50 जास्त देतोय. अशा प्रकारे ओळख वाढवली, मध्ये आधी येणं वाढलं. म्हणला राजू गेलाय काय काम? हा तिथंच बघा काम. बरं बरं बरं, चांगलं चाललंय धंदा, काय अडचण तर सांगा, मी आहेच ना. काय यायला तुझी गरज नाही, काय यायला तू, मी आहे ना, मी कशाला आहे तू, तुझी गरजच नाही तिला. तरी ह्यानी लाळगोठेपणात ही हुशार असतात. हा, आमच्या पंचक्रोशीमध्ये, पंचक्रोशी जाऊन द्या मरू द्या, आमच्या गावातच एक गावटा घ्या असं आहे. एखाद्या गोरगरिबाच्या घरात गेला आणि बसला आणि त्या बाईने जर चहाचा कप आणला, चहाची कबशीन कप आणला, तर त्या बाईच्या चार बोटाला खालून चार बोटं लावित होती आणि अशी आल्हाद ओढीतो मग कबशी धरितो. बघा दुनिया. हा, इथून पुढं बायकोला कधी चहा द्यायला सांगायचं, तू चहा बनवून मला आवाज दे, ओ चहा झालाय असं म्हणले ना की मी येतो, मापला मी देतो बा. मुळात तर अशी लोक घराच्यातच घेऊन आहेत पहिली गोष्ट, बाहेर चौकात फोन आला ना, कुठे आहेत तुम्ही, मी येतो तिकडं. नको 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 नको, तुमच्या घराला गुशिवानी कव्हा बीळ पाडत्या सांगता येत नाही. हा, बीळ धोक्यात. हा, ही अवघड दुनिया आहे बुवा. आणि मग ह्यांचं ती लाईन मारून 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 त्या बाईला काय आवडलं त्या त्या साहेबरावमध्ये, ती बी काय कमी वयाचं नव्हतं. साहेबरावचं वय 55 नाही. हा, म्हातारं कसं रस्सी जल गई मगर बल नाही गया. हा, पिकल्या पानाचा देठ किंवा हिरवा, ही जुनी मग तशा प्रकारचं रंगेल रगेल. हा, मग झाला कार्यक्रम त्याचा. म्हातारे माणसं तरणार आणि ही जी बाई आहे हिचं वय कमी आहे, पोरगं सातवीलाचे फक्त, दमाट असतात सापावानी, ती ती लय गाई करत नाही. हा, आपले कशी पटकून तंबूवर खाचा तंबू शिरला, खळखुळ खळखळ ठीस निघाला बाहेर, तसला विषय नसतो इथं. इथं कसा दमाट कार्यक्रम असतो, इथं फोर प्ले असतो, इथं इंटरफोर्स असतो, इथं आफ्टर प्ले असतो आणि बराच प्ले असतो. ती रागा. हा, आणि प्रत्येकाची सिस्टीम वेगळीच असते संबंध करण्याची, तो मला माहिती आहे, कोणाला काय आवडून सांगता येत नाही. बाई तर म्हणले, बाया ही दिसतं एवढं म्हातारं पण ही चांगलं आहे अंगराठी, हे आंबट शौकीन आहे, हे असं आहे तसं आहे, चांगले ना बाया, त्याला काय होतं, काय होतंय नाही वाटलं होतंय, कसं होतंय सांगतो तुम्हाला. हे यांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाला दुपारच्या पारी म्हणा. हा, कपड्याचं त्याचं मटेरियल, त्या पट्ट्या बिट्ट्या लय जोडायच्या असतात, त्या ब्लाऊजला अमकं तमकं लागतं, ते एम्ब्रॉयडिंग अमकं तमकं वर लागतं. गावातल्या दुकानात दोऱ्याच्या गोंड्या मिळत असून ही तालुक्याच्या ठिकाणी दोऱ्याच्या गोंड्या आणायला याच्या गाडीत बसून. हा, लोक काय येडी आहेत का गावात बोबा टाक्या. हा, चुकून एक दिवस यांचा रंगारंग कार्यक्रम घरात चालू असताना, घटना आहे मंगळवार 11 फेब्रुवारी 2025.
या दिवशी 3-3:30 वाजता यांचा रंगारंग कार्यक्रम चालू असून त्याचं पोरगं बाबा एंट्री हाणली घरी त्यांनी, कारण पोरगं 5:30-6ला येणार होतं, ते लवकर आलं. ते आपलं केली तक्रार त्याने शिक्षकाला की माझ्या पोटात दुखतं, मला घरी जायचे. आणि ते कुचमल्यानेच होतं. सकाळपाशी शिक्षक म्हणले जा, मग एक विद्यार्थी त्याच्या गाव जवळ राहणार त्याच्याबरोबर तू पण जा, काय 2 तासांनी तासांनी शाळा सुटणारच आहे, तुम्ही जा घरी, त्याला घेऊन जा बरोबर घरी. घराकडं आलं पोरगं, बघतंय याची आई बोंगळी, शो ठोक्या बोंगळा, ही ओळखतो गावातला. ते पोरं सातवी सहावी सातवीचं पोरगं, आता पोरं बारकाले हुशार आहेत. हां, ती जरा असं गप कोणतंच दुसरं हिला आजली, ही लगेच सरले बाजूला इकडं तिकडं. हां, पण ती पोरगं म्हणजे ये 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 आतमध्ये ये आतमध्ये. म्हणलं पप्पाला तुझं नाव सांगणार आहे. हा, पोरगं आहे तर पोरगं काय ते देवाचा अवतार, त्याला काय कळत, पप्पाला तुझं नाव सांगणार आहे. हिला कायच कळणार. साहेबराव म्हणला म्हणला संपला आता, तुझा नवरा लय रागीट आहे, तुला खलास करीत असतो. ती गडबडली. दोघांनी म्हणले याला गप करावं लागेल. बाईनी परवानगी दिली बघा, आईनी परवानगी दिली गप करायला. याला म्हणतात कलियुग. गळा आवळून त्या संगीताबाईंनी आणि ह्या साहेबरावनी ती 7 वर्षाचं पोरगं मारलं, सातवीतलं पोरगं मारलं, 11-12 वर्षाचं. लाज नाही वाटत? गोल्या पायी तिन्हींचा पायी, काय दुनिया निघाली महाराज. ती पोरगं मारलं, ती पोरगं नवरा आधी यायच्या तासात यांनी त्या आल्टोत घातलं आणि जंगल आहे तलवाडा शिवार त्या ठिकाणी टाकलं. 4 दिवस उलटून गेले. घटना घडली होती 11 फेब्रुवारीला, 17 फेब्रुवारीला ती बॉडीचा वासन बिसन ते पोलिसांना कळलं. <coughs> आले पोलीस, बघितलं, पोरगं बेपत्ता, नवऱ्याला काय सांगायचं आता. म्हणून नवऱ्याने दुसऱ्या दिवशी त्या बाईने नवऱ्याने गेली, कंप्लेंट दाखल केली. त्याच वेळेस पोलिसांना संशय आलता आईवर. का तर एका आईचा एकुलती एक लेकरू बेपत्ता झाल्या, किती त्यांनी हे करायला पाहिजे, तिथे अवस्था काय पाहिजे. रडून रडून ज्या म्हणतात बाया जी खरी आई आहे ती ही थोडी गप, एक नाही दोन नाही, संशयास्पद होतं. हां, बॉडी सापडली, पंचनामा केला, मिसिंग तपासल्या, मिसिंगमध्ये हिचे होती, बोलावलं, ती सडला होता मृतदेह. पण कपडे जी ती रोज धुवायची, त्याचे कपडे आपले आपले कपडे नाही का बादलीत होत्यात बाया, त्यांना माहिती आपले कपडे कोणती. हा, त्या कपड्यावरून तिने ओळख पटावली, तरी जास्त रडली नाही. हा, महिला कॉन्स्टेबलला इशारा केला, संशयित म्हणून तिला ताब्यात घेतली. लक्षात, पोलिसांना अधिकारी संशयित म्हणून ताब्यात घेण्याचा, वरिष्ठांना फोन असतात, वरिष्ठ सूचना देतात, त्याप्रमाणे खाली पोलीस स्टेशन चालतं. वैजापूर पोलीस स्टेशनने अतिशय सुंदर काम केलेलं आहे. त्या महिला कॉन्स्टेबलनी व्यवस्थित चौकशी करून व्यवस्थित तिची आरती उतारून, असं म्हणा थोडक्यात, दिलं ना कबूल जबाब. आणि मग ह्यो आल्टो किंग 55 वर्षाचा, हा शो टग्या बघितला गाव टग्या कुठे, हा आल्टो सोडून दिली आणि त्याला उचलला दोथरा सकट. हा चला बस झाला माझ महिना गेल्यात मग दोघांच्या त्या बाईवर त्याच्या. आणि त्यांनी लेखी स्टेटमेंट सगळं आता सांगितली स्टोरी त्यांनी दिली. फक्त मधी पाहिलं आणि तुझं नाव सांगणार आहे म्हणून त्याची हत्या केली. अशा प्रकारची घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. तुम्हाला सांगतो, माणूस एकदाच जन्मतो आणि एकदाच मरतो. कमीत कमी आपलं वागणं असलं पाहिजे किंवा आपल्याकडून जीवन असं जगलं गेलं पाहिजे की मेल्यानंतर हा दुसरा जन्म तरी चांगला मिळेल, नाही अवघड आहे. रामकृष्ण हरिमाऊली.